ए, असं नाही बोलायचं काय पण गंदू.
अरे म्हणजे की हड्डी हे झाली.
ए ए, असं नाही बोलायचं. तर मंडळी जी, हा बाबू येतील आता, आपण आता जस्ट चालू केलं ना. तर मंडळी लवकर या लाईव्हवर. लाईव्ह सुरू झालं आपलं. किती महिने झाले शौर्य लाईव्हला आपल्या? 2 महिन्यानंतर बहुतेक आम्ही लाईव्हला आलो आहोत. त्याचं खास कारण तेच आहे की
अरे झिरो आहे मग काय बोलतात?
अरे येतील बाबू. नाही बाबू, आपण जेव्हा जेव्हा लोक लाईव्ह येतील ना तेव्हा ते बघतील, मग त्यांना कळणार.
पप्पा एक आलेलं परत गेला.
येतील येतील येतील. चला या मंडळी, लाईव्हवर आल्याशिवाय आपण बोलू शकत नाही ना. गेल्या एक महिन्यापासून हा, एक जण आलं, कोणतरी आलं.
ए, आला एक.
आता बघू आपल्याला ते हाय करतील ना तेव्हा आपल्याला कळेल. कोण आलं लाईव्ह? दिसत नाही कोण.
हे बघा, एक आलं ना.
हा, पण ते बाबू हे कळत नाही ना आपल्याला काय बोलतात ते अजून. हां, पल्लवी चंद्रा चंद्रा चंद्रत्रे, स्वागत आहे मंडळी. चला एक मिनिट.
आत्रे. आमच्या स्कूलमध्ये पण एक आत्रे.
हा, चंद्रत्रे. चला या मंडळी लाईव्हवर. अजून कोण आहे? पल्लवीताई, अलंकार केदारे, हाय हाय, काय म्हणता? लाईव्हवर यायचं मुख्य कारण म्हणजे गेल्या एक महिन्यापासून काहीतरी यूट्यूबचं, बघ थांब ना, लागेल ते, यूट्यूबचं काहीतरी इश्यू चालू आहे. मला वाटलं की माझ्याच अकाउंटला प्रॉब्लेम आहे. ज्योतिताई हाय हाय. शौर्या ये ना बाबू, आले सगळे. 2 मिनटं थांब ना शौर्या.
हांजी.
अंजी अंजीवाला या. पुरुषोत्तम निलेश हाय हाय. सगळ्यांना हाय कर सगळ्यांना. हां, त्याचं मुख्य कारण की गेल्या एक महिन्यापासून आमचा जो चॅनल आहे त्याचे व्हिडिओ आहेत त्याला व्ह्यूज येत नाही आहेत. अगोदर तरी व्ह्यूज छान यायचे, 1 लाख 2 लाख व्ह्यूज यायचे. तर गेल्या एक, नमस्कार नमस्कार ताई. तर गेल्या एक महिन्यापासून बहुतेक आमचे व्हिडिओ म्हणजे लोकांना पोहोचत नाही आहेत आणि जेवढे आपले मग सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत नोटिफिकेशनच जात नाही आहे. मला वाटतं काय सिस्टमचा काय अल्गोरिदम असतो यूट्यूबचा, दरवर्षी 2-3 महिने तर असं काय तर विषय असतो. तर बहुतेक यावेळी पण त्यांनी अल्गोरिदम चेंज केला आहे. तर बघू आता परत कधी आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतील लवकर. पण थोडंसं म्हणजे डिमोटिवेट होतो आम्ही लोक की यार आमचे एवढे व्हिडिओ आम्ही लोक बनवतो आहे, आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही आहे. भरपूर आपले सबस्क्रायबर आहेत ते आम्हाला आमचे पर्सनल आमचे जे family, hello hello family member पण आम्हाला भेटतात कधी ना, ते पण बोलतात दादा आपले व्हिडिओ का नाही आहेत. मित्रमंडळी पण बोलतात दादा आपले व्हिडिओ का नाही आहेत, आम्हाला दिसत नाही आहे. तर मी त्यांना तेच म्हणतो की तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा तर तुम्हाला आमचे नोटिफिकेशन येतील व्हिडिओचे. अमेझिंग असतात व्हिडिओ तुमचे. Thank you thank you ज्योतिताई. Doctor Ninad More from Malaysia. अरे वा, मलेशियावर ना. Thank you thank you. Shaurya ये ना बाबू, बाळा दोन बाबू, मलेशियावर ना आपले सबस्क्रायबर आहेत. <laughs> या.
पप्पा.
हां.
तसंच झालं एक वेळ.
हां, hi hi star Yeshu blogs, hi hi hi. कसे आहेत सगळे, मजेत ना?
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर लोकांनी प्लीज आयकॉन ब्ले सारवी आले, आयकॉनचं बटन दाबा.
सारवी आली.
Bell icon, bell.
Bell आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नोटिफिकेशन येतील. ॲक्टिंग नॅचरल आहे तुमची. Thank you, thank you.
आणि outdoor Game पण दाबा.
आमच्या सारवीची ॲक्टिंग कशी आवडते?
आणि आउटडोर गेम पण दाबा.
आमच्या सारवीची ॲक्टिंग कशी आवडते तुम्हाला?
आउटडोर पण दाबा.
सारवी, आम्ही पण लाईव्ह मध्ये बाबू, अशी का बोलते तू? मध्ये मध्ये काय येते?
हे बघा, जिनूच्या रुबिक्स क्यूब घेऊन आली.
सारवी लाईव्ह बघायला देत नाही, बघा ना.
पप्पा, रुबिक्स क्यूब घेऊन आली.
बाबू, सगळ्यांना दाखव, सगळ्यांना दाखवते.
हे बघा रुबिक्स क्यूब.
हे Rubik's cube.
Christmas party मध्ये भेटलं स्कूलमध्ये जिनूला.
हा. देतो थांब बाबू. अरे बापरे, कल्लो.
सारवी, हे बघ, हे बघ. हे बघ.
हा.
ऐ, घ्या, घ्या, ऐ.
मी ज्योती from Dhule, Maharashtra.
A ये.
Thank you, thank you. Kailash Bhosale, hi hi.
Mummy, Mummy.
Star Yesho, hi. बोला. Thank you मंडळी, 100 लोक लाईव्हवर आले, खूप छान वाटतंय. भरपूर दिवसानंतर एवढे लोक माझ्या लाईव्हवर आले, छान वाटतंय.
कुठे?
सर्वांचं प्रेम आम्हाला असंच मिळत आहे, पुढे पुढे मिळत राहो. शौर्य, शौर्या, शौर्या, तू 5 मिनिटं बस ना बाबू.
मम्मी बोलवतो.
हा, असू दे, आपले पाच बाबू सबस्क्रायबर आहेत आपले. सोनू, लय दिवसानंतर बस.
मलेशियामधून आलेलं कोण तर.
जास्त व्हिडिओ नाही पाहिले अजून, आत्ता बघते. अच्छा, thank you, thank you. बघा, तुम्हाला आमचे व्हिडिओ नक्की आवडतील. आणि 114 लोक लाईव्ह आहेत, पण आपल्याला लाईक किती आलेत? फक्त 2. तर मंडळी, आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचत नाही आहेत. आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत त्यांच्यावर व्हिडिओ पोहोचत नाही आहे, तर त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही आमचं सबस्क्राईब केलेलं चॅनल आहे तर तिकडे तुम्ही बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नोटिफिकेशन येतील. आणि 82 लोक लाईव्ह आले आहेत, तर त्यासाठी धन्यवाद. लवकर लवकर व्हिडिओला लाईक पण करा, जेणेकरून आपला जो अकाउंट आहे तो बूस्ट होईल. दादा, छोटीची ॲक्टिंग एक नंबर असते. Thank you, thank you दादा. सर, 2 मिनटं बस ना बाळा.
Thank you.
आणि आमच्या शौर्याची ॲक्टिंग कशी असते? शौर्याची ॲक्टिंग कशी असते?
पप्पाची.
पप्पाची नसते बरोबर, शौर्याची छान असते. तर बोला मंडळी, अजून कोण आहे? चला लवकर पटापट कमेंट करा, तर मी लगेच रिप्लाय देऊ शकतो. This message is held for review. Okay, कोणी चुकीचा मेसेज केला असेल त्याच्यामुळे रिव्ह्यूमध्ये गेला आहे. तर मंडळी, चुकीचे कमेंट करू नका. सिस्टम असं ते बरोबर पकडतं कमेंट. तशी सेटिंग करून ठेवलेली आहे मी. तर प्लीज छान छान. कैलास भोसले, शौर्य खूप छान आहे. Thank you, thank you.
Sarvi.
ते बोलले शौर्य खूप छान आहे.
सारवी पण thank you. Sarvi.
Sarvi कशी आहे? शौर्य, शौर्य विचारतोय सावरी कशी आहे? सारवी कशी वाटते?
सावरी का बोलले?
तोंडात निघते सारवी, सावरी, सावरी. <laughs> आणि तुझं नाव काय? शौरू.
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 सुशील काका.
हा, सुशील काय बोलतात बाबा. आपले 72 झाले, बाकीचे सगळे गेले. तर मंडळी बोला, अजून कोण आहे?
तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही मंडळी, तर थोडंसं वाईट वाटतंय मला पण. आपल्या व्हिडिओला पहिले 1 लाख 2 लाख व्ह्यूज यायचे, आता फक्त 5,000 ते 6,000 व्ह्यूज येत आहेत. तर थोडंसं आम्ही डिमोटिवेट झालो, तो म्हटलं की व्हिडिओ बंदच करूया बनवायचे. पण नंतर मी बाकीचे आपले कॉमेडी मराठी क्रिएटर आहेत, अरे बाळा सावरी ही छान आहे. सावरी नाही ताई, दादा सारवी, सारवी, ते पण सावरी लिहितात आहे बघ, सावरी.
सारवी.
<laughs> सारवी सर्वच एक नंबर आहे. Thank you, thank you मंडळी.
सावरी.
तर मला वाटलं की फक्त माझ्याच व्हिडिओला प्रॉब्लेम झाला आहे, माझ्याच चॅनलला प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे मी बाकीचे चॅनल पण रिव्ह्यू केले. त्याच्यामध्ये तुम्हाला किरण पास्टे आपले जे मुंबईचे आहेत कॉमेडी क्रिएटर, परत दुसरे आहेत स्ट्रॉंग संजोग, असे बरेचसे आपले मराठी क्रिएटर आहेत, त्यांचे मी व्हिडिओ पाहिले तर त्यांचे पण व्हिडिओ अगोदर जे त्यांना जे व्ह्यूज येत होते त्याच्यापेक्षा आता फक्त म्हणजे 10-15%च व्ह्यूज येतात. पहिले त्यांच्यामध्ये पण त्यांचे पण व्हिडिओ मिलियनपर्यंत जायचे, आता त्यांच्या पण व्हिडिओला व्ह्यूज कमी येत आहेत.
70.
तर मला थोडंसं असं वाटलं की काहीतरी सिस्टमचा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे हे व्ह्यूज जात नाही आहेत. जेणेकरून कसं हा भाऊ, यूट्यूब आहे ना ते ॲक्च्युली रिकमेंडेड करत नाही आहे.
मलेशिया. मलेशिया.
म्हणजे आपले जे व्हिडिओ आहेत ना रिकमेंड करायला पाहिजे ना, तर ते रिकमेंडच करत नाही आहे, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही आहेत. तर आपले पण जेवढे सबस्क्रायबर थोडे दिवस तुम्हाला मी विनंती करतो की तुम्ही आमचा व्हिडिओ रेग्युलर सर्च करून बघा, Shirodkar Parivar. म्हणजे कसं आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला पण छान वाटेल. अजून कोण आहे मंडळी आपल्या या लाईव्हला तरी लाईक करा. फक्त 2 लाईक आहेत. थोडंसं वाईट वाटतं, एवढं लोक लाईव्हवर आले आहेत आणि लाईक फक्त एकच केलेलं आहे. तर पटापट लाईक करा आपल्या व्हिडिओला.
72 दोन परत.
आपली ID boost व्हायला पाहिजे. दादा मी लेडीजच आहे, कैलास भोसले. अच्छा लेडीजच आहे. <laughs> तर मी बरोबर ओळखलं म्हणजे. मग मी ते बस ना सोनू 5 मिनटं, शौर्य आमचं ना लय धडपडे आहे, 2 मिनटं एका जागी बसत नाही. त्याला मी सांगितलं होतं की आपण 10 ते 15 मिनटं लाईव्ह जाऊया. आता किती मिनटं झालेत? 8 मिनटं झालेत. अजून 2 ते 3 मिनटं आम्ही लोक लाईव्हवर आहे. तर मी त्याला बोललो एका जागी बस, आपण आपल्या सबस्क्रायबर आहेत जे आहेत त्यांच्याशी.
पप्पा लोकल लाईफ खतम करा, शेकोटी करायची आहे मला.
हां बाळा, हां शौर्यला शेकोटी करायची आहे, थंडी वाजते त्याला. तर मंडळी सर्वांना विनंती आहे, पण पुन्हा एकदा विनंती करतो की आमचे व्हिडिओ तुम्हाला दिसत नसतील तर प्लीज थोडे दिवस तुम्ही सर्च करून व्हिडिओ बघा, थोडं बरं वाटेल. कारण का व्ह्यूज खूप डाऊन झालेत, म्हणजे काहीतरीच व्ह्यूज डाऊन झालेत, 60 ते 70% व्ह्यूज डाऊन झालेत. म्हणजे एका व्हिडिओला समजा जर मला 100 व्ह्यूज येत होते, तिकडे आता फक्त 5 ते 10 व्ह्यूज येत आहेत. त्याच्यामुळे कसं लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचत नाहीत आणि लोकं वारंवार कंप्लेंट करतात की दादा तुमचे व्हिडिओ का नाही येत आहे, भरपूर दिवस झाले व्हिडिओ का नाही येत आहे. त्याच कारणामुळे मी आज लाईव्ह आलो आहे तुम्हाला सांगायला. अजून कोण आहे बाबू? 47 लोकं झाले बघ, 119 होते, आता फक्त 47 आहेत.
चला या मंडळी लवकर लवकर लाईव्ह. आमच्या शौर्य पण आहे.
त्यानंतर 72, नंतर 70, नंतर 56, आता 47 झाले.
हे बघ ना, आता 47 झाले बघ.
आता अजून एक एक्स्ट्रा लाईक आलं.
तू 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 बोलत नाही ना, म्हणून ते लोक नाराज झाले बाबू.
एक्स्ट्रा लाईक आलं.
हां, फक्त तीनच लाईक आले बघ सौरभ. तू बोलशील तर लाईक करतील ते लोक. बोल
ई ई टू.
त्याने, बोल आमच्या व्हिडिओला लाईक करा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
हां, या लाईव्हला लाईक करा. Star Yeshu logs, hi hi hi. Yogita Raju, काय झाले दादा? नाही ताई, काहीतरी सिस्टमचा प्रॉब्लेम चालू आहे. यूट्यूबचा ना दरवर्षी काही ना काही एक सिस्टमचा अल्गोरिदम असतो, चेंज होत असतो. तर यावेळी पण त्यांचा अल्गोरिदम चेंज झाले, पॉलिसी चेंज झालेत, त्याच्यामुळे थोडासा तो व्हिडिओवर इफेक्ट पडतो. मोठमोठे क्रिएटर त्यांच्याबरोबर सुद्धा होत आहे. आपण ते छोटे क्रिएटर आहेत. तर विचार केला होता की एक लाईव्ह जाऊन लोकांना आपण एक सूचित करूया की आमचे व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचत नसतील तर त्यासाठी काय करावं लागेल. तर थोडे दिवस कृपया करून तुम्ही व्हिडिओ आमचा सर्च करून बघा, Shirodkar Parivar, तर तुम्हाला रोजचं रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला दिसेल. चला बोला मंडळी. हो, नाही दिसले तेच विषय, भरपूर क्रिएटर लोकांचे विषय इश्यू चालू आहे त्याच्यामुळे. अजून कोण आहे? अजून कोण आहे?
मी शेकोटी करायला चाललो.
अजून कोण आहे? शौर्य बरा आहे. अजून कोण आहे? चला या मंडळी लवकर लवकर. Thank you, thank you. अजून कोण आहे? चला मंडळी, खूप छान वाटलं सगळ्यांशी बोलून. टार्गेटच ठेवला होता की 5 ते 10 मिनटं. तर भेटू आपण पुढच्या लाईव्हला. बॅटरी पण लो झाली आहे, फक्त 4 सेकंद, चारच राहिले आहेत पॉईंट्स. तर बॅटरी आता डाऊन होत होत चालली आहे पूर्ण. मोबाईल स्विच ऑफ होऊ शकतो. त्याच्या अगोदर लाईव्ह बंद करतो. खूप छान वाटलं सगळ्यांशी बोलून. भरपूर लोक लाईव्हवर आले तर खूप छान वाटलं. तर रिक्वेस्ट आहे तेवढं करा मंडळी. भेटू आपण पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया. जय महाराष्ट्र.